तो म्हणजे त्या ठिकाणी दत्ता गाडे हा पोलिसांना त्या ठिकाणी सापडत नव्हता त्यासोबत त्या ठिकाणी पोलिसांनी मिटिंग घेऊन त्या ठिकाणी ग्रामस्थांना वेगवेगळ्या स्वरूपात त्या ठिकाणी पटवलं आणि ग्रामस्थांना त्या ठिकाणी त्यांनी सांगितले की त्या ठिकाणी मदत करा त्या ठिकाणी त्यांनी मदत करत असताना त्या ठिकाणी अं सव्वा पाचच्या दरम्यान पाठ त्या ठिकाणी खबर मिळाली होती की त्या ठिकाणी तो पाणी पिण्यासाठी आलेला होता नंतर त्या ठिकाणी तो जेवण केला तो पहिल्या दिवसा त्या ठिकाणी तो गायब झाला त्याच्यानंतर पुन्हा संध्याकाळी स्क्वाड त्या ठिकाणी आल्यानंतर त्या ठिकाणी चेक केलं डॉग स्क्वॉड होतं त्याच्यानंतर पुन्हा रात्रीच्या साडे दहा वाजता महेश बेरट यांच्या घरी त्या ठिकाणी तो संपर्कात आल्यानंतर त्या ठिकाणी तो पाणी मागत होता त्याला पाणी देण्यात दे आलं तिथं आणि लगेच महेश आणि त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून त्या ठिकाणी त्याचं लोकेशन दिलं लोकेशन दिल्यानंतर त्या ठिकाणी तो तिथून चकवा देऊन फरार झालेला दे होता आणि फरार झाल्यानंतर त्या ठिकाणी लगेचच बाकीचे सर्व स्क्वॉड गावातील ग्रामस्थ सर्व त्या ठिकाणी आलेले होते आणि त्यानंतर शोध त्या ठिकाणी सुरू केलेला होता पण तथापि त्या ठिकाणी तो हाती लागला नाही साडे दहा ते एक या दरम्यान त्या ठिकाणी सर्व कमिटी सर्व त्या ठिकाणी त्याचा पाठलाग करत होत्या आणि त्या ठिकाणी त्याला पकडण्याचा प्रयत्न करत होते त्या ठिकाणी तो सापडला नव्हता पण आम्ही त्या ठिकाणी ड्रोन हवेमध्ये होता आणि त्या ठिकाणी ड्रोन वारंवार सूचना देत होत आम्ही त्या ठिकाणी आमचे शेजारी सायनाथ ओळू श्याम ओळू त्यासोबत त्या ठिकाणी हे सर्व सोबत असताना त्या ठिकाणी मी ते समोर पाय चालवत होते मी गाडीवरती होतो ही सर्व गाडी त्या ठिकाणी आमच्या क्रिकेट मैदानाच्या समोर त्या ठिकाणी नेली क्रिकेटच्या मैदानाच्या त्या ठिकाणी लगतच आम्ही एक विहिरीचा शेजारी हिरवे नेट लावले आहे की त्या ठिकाणी तो बॉल विरीत जाण्यासाठी त्या हिरवे नेटला त्या ठिकाणी तो खिटून बसलेला होता आणि तिथनं माझी गाडी जर उजाडली त्याच्या अंगावरती पडल्यानंतर त्या ठिकाणी तो उठला आणि त्या ठिकाणी गावाच्या दिशेने त्या ठिकाणी तो फळत सुटलेला होता तेवढं त्या ते ठिकाणी मी गाडी उभी केली लाईट तशी चालू ठेवली आणि त्या ठिकाणी त्याला जाऊन पकडलं पकडत असं त्या ठिकाणी तो म्हणत होता की मला माझ्या मुलासोबत त्या ठिकाणी बोलणं करून द्या आणि त्यानंतर मी त्या ठिकाणी उद्या हजर होतो असं त्या ठिकाणी तो बोलत होता आणि त्याच्या हातामध्ये जे काही बॉटल होती ती बॉटल त्या ठिकाणी रोगर औषधाची होती आणि ती पहिल्यांदा मी त्याची हिसकावून घेतली तो एका ठिकाणी आणलं होता टळला आणि त्या ठिकाणी मी पोलीस पाटलांना फोन लावला आणि त्या ठिकाणी प्रत्यक्षात माझ्यासोबत असताना जो आरोपी होता दत्ता याचं पाटलांसोबत बोलणं करून दिलं मी आणि पाटलांसोबत त्या ठिकाणी बोलणं करून दिल्यानंतर त्या ठिकाणी पाटलांनी त्या ठिकाणी सर्व यंत्रणा त्या ठिकाणी पोलीस यंत्रणा आली आणि माझ्या हातामध्ये असणारा जो आरोपी होता दत्ता गाडी याला त्या ठिकाणी पोलिसांनी आले आणि त्या ठिकाणी शेवटच्या दोन तीन मिनटांमध्ये त्या ठिकाणी त्याला गाडीत घातलं आणि लगेच त्या ठिकून त्या ठिकाणी त्याला नेलं